महाराष्ट्रात आपल्याला पावसाचे चिन्ह दिसत आहे. बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर बनलेलं आहे आणि ते उडीसा क्रॉस करून झारखंडपर्यंत तीन तारखेला येईल आणि तिथे त्याची ताकद कमी होईल, परंतु चक्राकार परिस्थिती बनलेली राहील. परतीच्या वाऱ्याचा सपोर्ट, त्यामुळे आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. पाऊस फार जास्त राहणार नाही, परंतु कुठे राहणार आणि किती तारखेपर्यंत राहणार? सहा तारखेपर्यंत ते पाऊस राहणार जास्तीत जास्त. तर आपण दोन तारखेपासून बघू तर दोन तारखेला पूर्व विदर्भ, विदर्भ संपूर्ण आणि मराठवाड्याचा काही भाग अगदी कमी पाऊस, ठीक आहे. मराठवाड्याचा काही भाग जसं नांदेड, हिंगोली, परभणी, लातूर, बीड, जालना, संभाजीनगर या भागात आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा त्याचे पडसाद आपल्याला काही ठिकाणी पाहायला मिळेल. पश्चिम महाराष्ट्र पश्चिम किनारपट्टीवर अगदी थोड्या प्रमाणात पाऊस राहील. तीन तारखेला थोडा वाढलेला राहील तो पाऊस. आपल्याला त्यावेळेस उत्तर महाराष्ट्रात सुद्धा मराठवाड्यात आणि विदर्भातल्या बऱ्याचशा भागात पाऊस पाहायला मिळेल. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागात सुद्धा तसेच पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा हलक्या प्रमाणात काही सरी आपल्याला पाहायला मिळेल. त्यानंतर चार तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातच ढगाळ वातावरण, म्हणजे ढगाळ वातावरण तर दोन तारखेपासूनच राहील, परंतु चार तारखेला संपूर्ण महाराष्ट्रातच पावसाचं वातावरण राहील. त्यात विदर्भ आपल्याला थोडा जास्त पाऊस पाहायला मिळेल. त्यातल्या त्यात उत्तर विदर्भ, अकोला, अमरावती, बुलढाणा या भागात आपल्याला जास्त पाऊस पाहायला मिळू शकते थोडा, ठीक आहे. आणि पाच तारखेला सुद्धा म्हणजे चार तारखेच्या रात्रीसुद्धा विदर्भात पाऊस राहील. मराठवाड्यात सुद्धा राहील, जसं की बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागात, परंतु पाऊस तो कमी प्रमाणातच राहणार आहे. कुठे थोडा लातूर आणि नांदेड या भागात थोडासा जास्त होण्याची शक्यता आहे, परंतु तोही मुसळधार राहणार नाही. हा पाऊस विजांसोबत राहणार आहे, म्हणून विशेष शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे, ठीक आहे. त्यानंतर सहा तारखेपासून म्हणजे हा पाऊस तर सहा तारखेपर्यंत आपल्याला याचे पडसाद दिसणारच आहे या चक्राकार परिस्थितीचे, आणि सहा तारखेपासून आपल्याला वातावरण परत क्लिअर होताना दिसेल, ठीक आहे. जर का काही वातावरण बनत असेल सहा तारखेच्या पुढे तर आपण ते व्हिडिओ देऊ, परंतु प्राथमिक स्थिती आपल्याला सॅटेलाईट इमेजनुसार अशी दिसत आहे, जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये संपूर्ण एक्सप्लेन केलेलं आहे. जर का तुमच्या काही प्रश्न असतील, कमेंट असतील तर कमेंट करा. धन्यवाद.